नमस्कार मित्रांनो, तर आज आपण जाणून घेणार आहोत नुसार चोवीस ते बहात्तर तासांच्या आत खा पैसे खात्यामध्ये दिसायला सुरुवात होईल. काही जणांना आज पैसे मिळतील, काही जणांना उद्या, तर काही जणांना दोन दिवसाच्या आत पैसे मिळतील. हप्ता दिसत नसेल तर काळजी करू नका, खात्यात पैसे दिसायला थोडा वेळ लागू शकतो. तुमची बँक पासबुक तपासा, मोबाईलद्वारे एस एम एस तपासा आणि बायनरी फेस स्टेटस तपासा. त्याचबरोबर महत्त्वाची सूचना म्हणजे सरकारने सांगितले आहे की ज्यांचे कागदपत्रे, बँक खाते, आधार सीडिंग योग्य आहे त्यांना बँक खात्यात पैसे थेट जमा होणार आहेत. म्हणून पैसे तपासायचे बँक आधार लिंक तपासा, बँक स्टेटस तपासा, ग्रामसेवक नगर परिषदमध्ये चौकशी करा.